भाग सिंचनापासून वंचित आहे. असं असतानाही डिंभे धरणाला बोगदा पाडून हे पाणी मांडव धरणातून व तिथून पुढे कर्जत दाभोळ नेण्याचा घाट घातला जातोय.
असं आहे, तसं असेल तर नक्की या तालुक्याची पाण्याची गरज लक्षामध्ये घेऊन महाराष्ट्राच्या अन्य तालुक्यांना सुद्धा जिथं पाण्याची आवश्यकता असेल तर त्याची पूर्तता केली पाहिजे. तुम्ही जो प्रश्न विचारला, मला त्याची पार्श्वभूमी माहिती आहे. काही लोकांनी जे काही अलीकडे राजकारणात निर्णय घेतले त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्यांच्याकडे दुसरी कुठली बाब नाही आणि त्यामुळे असे प्रश्न उपस्थित हे केले जातात. हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये 30-40 वर्षापूर्वी एकंदर पाण्याची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे. माझी खात्री आहे की चित्र बदललं आहे, चांगलं चित्र होतं आहे, कारखानदारी वाढते, ऊसासारखं पीक वाढतं आहे आणि कारण नसताना भागाभागामध्ये अंतर वाढवण्याचं काम शहाण्या माणसांनी करू नये.
शिरूरच्या 12 गावातील शेतकऱ्यांनी आज तुमची भेट घेतली. 12 गावातील शेतकऱ्यांचं गेल्या अनेक दिवसापासून पाण्यासाठी उपोषण सुद्धा सुरू होतं.
त्यांनी आता माझ्याकडे निवेदन दिले आहे आणि त्यांचं मागणं त्याच्यात आहे की आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा. तर मी मुंबईला गेल्याच्यानंतर पाटबंधारे मंत्री जे आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधेन आणि या लोकांचं दुखणं त्यांच्या कानावर पोहोचेल.
बाळासाहेब थोरातांचं खरं तर पत्र व्हायरल होतं. त्यांनी बोगद्या संदर्भात एक विधान केलं बाळासाहेब थोरातांनी.
वळसे पाटलांच्या मतदारसंघात आज
चला, हे मला माहिती नाही. काही बारक्यासारख्या गोष्टी मला माहीत असायचे काही कारण नाही, कारण ह्या निर्णय मी घेत नाही.
वळसे पाटलांच्या मतदारसंघात आज जनता दरबार घेतला जातोय. नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्यात. प्रश्न सुटले नाहीत का? तुमचा जुना सहकारी या ठिकाणचे आमदार राहिले.
आता त्यांना विचारलं हा प्रश्न मला कशाला विचारता?
वळसे पाटील म्हटलं की मी पाण्यासाठीच सत्तेत सहभागी झालोय.
कशासाठी?
पाण्याचा मुद्दा पेटला, डिंब्याच्या पाण्यासाठी
बोगद्याला विरोध करण्यासाठी सहभागी झाले.
ते किती वर्ष सरकारमध्ये माझ्या ज्ञानात भर घाला. ते किती वर्ष मंत्री आहेत सांगा ना.
35 वर्ष झाले राजकारणात.
35 वर्ष आमदार आहेत, 25 वर्ष मंत्री आहेत किंवा पदावरती आहेत.
आता 25 वर्षात त्यांना हे जमलं नाही आणि आता सांगतात ते आम्ही इकडे गेलो, तिकडे गेलो. आज संधी साधूपणा आहे, दुसरं काही नाही.
साहेब, लोकसभा जिंकली, आता विधानसभेची तयारी सुरू आहे. कशी रणनीती राहील शिरूर लोकसभा मतदारसंघ?
नाही, साधी सरळ गोष्ट आहे. आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची. महाराष्ट्र राज्य आहे आणि अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा 20-20 आणि 30-30 वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिल्लक आहेत, तर त्याची पूर्तता करायची, त्यासाठी आम्हाला सत्ता आली. आम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांच्याकडून लोकांचे प्रश्न सुटले नाही हे स्वच्छ दिसते. त्याला आता उत्तर शोधावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं हा एक निर्णय कार्यक्रम.
साहेब, पुणे जिल्हा हा शरद पवारांना मानणारा जिल्हा आहे. विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील?
असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढणार आहोत. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्या नेतृत्वाखालचा आहे आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात. या सगळ्यांच्या आमच्या विचारविनिमय चालू आहे. माझी खात्री आहे की आमच्या सगळ्यांची एकमतानं यादी तयार होईल आणि त्या सगळ्या जागा आम्ही एकत्रित लढू.
आंबेगाव
अमित शहा या ठिकाणी दौरा करतायत. लोकसभा निकालानंतर अमित शहांचा महाराष्ट्रात दौरा होतोय. महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत.
धन्यवाद.
तर लोकसभेच्या निकालानंतर त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतंय, आत्मचिंतन करण्याची वेळ त्यांच्यावरती.
साधारणतः महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली.
त्यांना भीती आता विधानसभेची जाणवते.
मला माहिती नाही. मला हे माहिती आहे की 5 वर्षाच्या पूर्वी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला 4 मिळाली. कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं म्हणजे आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी 48 पैकी 31 जागा आमच्या निवडून दिल्या. याचा अर्थ लोकांचं याला सहकार्य आणि साथ मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसली. आता हे जे चित्र लोकसभेमध्ये दिसतं, लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या, या पार्श्वभूमीवर राज्यातही ही निवडणूक जिंकणं गरजेचं आहे आणि राज्य योग्य रस्त्यावर आणण्याच्या बद्दलची काळजी घेणं ही आवश्यकता आहे.